श्री स्वामी समर्थ स्वामी बघता आज हो। आपण स्वामींनी आपल्याला अनमोल चमत्कार असे तारक मंत्र दिले आहे त्या मंत्राचे अद्भुत फायदे जाणून घेणार आहोत तोपर्यंत जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शहर करण भाग्यवंत ठराल तारक मंत्र या दोन शब्दास त्याचा अर्थ आहे जो आजार आणि त्रासलेला आहे जो चिंतेत ग्रासलेला आहे एड तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच स्वामींनी आपल्याला ही अनमोल भेट दिली आहे तारक मंत्र देऊ तार, तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी तुम्ही आपण कोणीच विचार करू शकत नाही शेवटीही ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येते आणि हो जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर उपस बळ शक्ती अंगात संसारते हा माझा आणि आपल्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे या मंत्रात एक कडवे आहे की अतर्के अवधूत हे स्मरतो गामी अशक्की शक्य करतील स्वामी फक्त आले फक्त या वचनावर स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातील किती मोठी गोष्ट असू द्या ती तुम्ही सहज मिळवाल आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र मिळतील किंवा नातेवाईक असे तू काय करतो श्री की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते तेव्हा मनातल्या मनात स्वतः बोला की मागे माझ्या मागे माझे गुरु श्री स्वामी समर्थ आहे या जगाचा तो एकच मालक आहे या जगात झाडाची सुद्धा, तो हलवतो सर्वाचे रक्षण करतो असे स्वामी महाराज माझ्या मागे होत आहे आणि सदैव राहणार तरी मी एक परत विनंती करतो की सर्वजणांनी हा तारक मंत्र ऐकायला सुरुवात करावी हे म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन आजारपथी लावून त्या चिरा त्या वाटीत पडेल असे ठेवा आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्यावं आणि बघा अनुभव स्वतः अनु स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात पण आपण त्यांना ओळखू शकत नाही या मंत्रात इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून आडसण निघून हा मंत्र तारक करतो या मंत्राचा जप गेल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते ज्या व्यक्तीला नैर जे आले आहे आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटते आहे अशा व्यक्तीने या मंत्राचा नेहमी जप करावा जसे एखादे काम आढळले आहे किंवा नाही चाल आले आहे त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांचे अडकलेले काम पूर्ण होतील आपण एकटे पडलो किंवा उदास असलो किंवा रडू वाटत असेल तेव्हा हा तारक मंत्राचा जप करायला हवा असाम केला की आपल्या मनातील सर्व उदासीनता एकटेपणा नाहीशी होईल हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपणास कुठल्याही संकटातून अडचणीतून मुक्त करते या मंत्राचा जप केल्याने दुःख देखील मनात आत्मविश्वास शक्तीचा संसार होतो मनात अशा निर्माण होतो स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आप आपल्या मनाला सांगावे लागते की हिटो आहे हे स्वामी असताना कशाला तुला हे असायला हवे घाबरून कोस तू अरे बाळा ह्या सर्व सर्वोपाई सम सामावले आहेस श्री स्वामी श्री स्वामी